दैनिक आधुनिक केसरी रोज सकाळी वाचण्यासाठी लिंकची वाट पाहू नका. सहज वाचा. थेट गूगलवर जा. Google मध्ये टाईप करा Adhunik Kesari किंवा गुगल माईकमध्ये जाऊन Adhunik Kesari असं बोला. वेबसाईट उघडल्यावर epaper विभागावर क्लिक करा. हवी ती बातमी शोधा आणि वाचा. बातमी डाऊनलोड करायची असेल तर जी बातमी डाऊनलोड करायची आहे त्यावर क्लिक करा, स्क्रीनशॉट घ्या किंवा डाऊनलोड करा. बस, तुमचा पेपर दररोज तुमच्या मोबाईलवर. Adhunik Kesari तुमचं दैनिक. तसंच आधुनिक केसरीच्या या वेबसाईटवर जाऊनही तुम्ही दैनिक आधुनिक केसरी वाचू शकता किंवा गुगल लेन्समध्ये जा, क्यू आर कोड स्कॅन करून थेट पेपर उघडा. तुमच्यासारख्या वाचकांसाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.